नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा आपला पीवायक्यू चा तिसरा दिवस असणार आहे. पीवायक्यू सिरीजचा हा आपला तिसरा दिवस. आज आपण शेकडा कमी टक्के व जास्त काढणे, शेकडा कमी व शेकडा जास्त काढणे हा टाईप आपण बघणार आहे. ठीक आहे, डबल टाईप सोपा आहे, एक सिंपल कन्सेप्ट असणार, ती कन्सेप्ट क्लिअर झाली का प्रश्न एकदम सोपे वाटायला लागतील. ठीक आहे, चला पहिल्या प्रश्नाकडे येऊ आपण आपल्या. हा आपला टाईप कमी व जास्त काढणे, कमी टक्केवारी व जास्त टक्केवारी. सिंपल ध्यानात ठेवा फक्त, जर तुम्हाला कमी टक्केवारी काढायची असेल तर एक काम करायचं, फरक भागिले जास्त, फरक भागिले जास्त गुणिले शंभर हे सूत्र वापरायचं. त्याच्यानंतर जास्त टक्केवारी जर काढायची असेल तर आपण काय करणार, फरक भागिले कमी गुणिले शंभर या प्रकारे मांडणी करणार. डबल सूत्राचा वापर कुठंच नाही करणार, तोंडी आपण हे सॉल्व्ह करणार आहे. मग आता पहिला प्रश्न आपला डबल प्रश्न एस आर पी एफ दोन हजार चोवीस चा, रमेशची उंची सुरेशच्या उंचीपेक्षा साठ टक्क्यानं जास्त आहे. दोन व्यक्ती आपल्याकडे, रमेश आणि सुरेश. रमेशची उंची जास्त आहे सुरेशपेक्षा, मग किती टक्क्यानं जास्त, साठ टक्क्यांना. जर सुरेशची उंची शंभर असेल तर रमेशची उंची असणार आहे एकशे साठ. रमेशची उंची किती असणार मित्रांनो, एकशे साठ. मग आपण म्हणणार रमेशच्या काय विचारलं, सुरेशची उंची रमेशच्या उंचीपेक्षा किती न कमी आहे, म्हणजे आपल्याला कमी टक्केवारी विचारली, मग आपण मांडणी करणार कमी टक्केवारी फरक एकशे साठ आणि शंभर, साठचा फरक भागिले कमी टक्केवारी काढत असलो तर भागाकारात जास्त संख्या येते, मग एकशे साठ भागिले साठ भागिले एकशे साठ गुणिले शंभर, मग झिरो झिरो काटला. त्याच्यानंतर आपण बेत्रिकचा बेआटी सोळा, मग चार दोने आठ, पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर भागिले दोन म्हणजे साडे सदोतीस टक्के, साडे सदोतीस टक्के जे की आपलं आहे ऑप्शन क्रमांक दोन. आपलं उत्तर किती आलं, ऑप्शन क्रमांक दोन. मग आपण म्हणणार का रमेशची उंची सुरेशच्या उंचीपेक्षा साठ टक्के जास्त असेल तर सुरेशची उंची किती टक्क्यानं कमी असणार, सदोतीस पॉईंट पाच टक्केनं कमी असणार. मग मला पटकन सांगा प्रश्न क्लिअर का? क्लिअर असेल तर पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न मित्रांनो, कमी टक्केवारी फरक भागिले जास्त गुणिले शंभर, जास्त टक्केवारी विचारली फरक भागिले कमी गुणिले शंभर. बस मांडणी ध्यानात ठेवा. एचा पगार बी पेक्षा पंधरा टक्क्यांनी जास्त आहे. दोन व्यक्ती ए आणि बी, एचा पगार जास्त आहे बी पेक्षा, मग आपण म्हणणार बीचा पगार शंभर तर एचा पगार एकशे पंधरा. का बरं एकशे पंधरा? कारण पंधरा टक्क्यांना जास्त आहे. मग विचारलं काय, बीचा पगार ए पेक्षा किती टक्क्यांना कमी आहे? कमी टक्केवारी विचारली, हो सर कमी टक्केवारी विचारली, मग आपण लिहिणार फरक भागिले जास्त गुणिले शंभर गुणिले शंभर. मग मला पटकन सांगा दोघांमध्ये फरक, सर दोघांतला फरक एकशे पंधराचा, जास्त कोण आहे? एकशे पंधरा जास्त आहे का शंभर जास्त? सर एकशे पंधरा जास्त आहे. मग एकशे पंधरा गुणिले किती? शंभर. मग पाच ना भाग देऊ आपण, आपण म्हणणार तेवीस पाच एकशे पंधरा, वीस पाचे शंभर, पंधरा गुणिले वीस तीनशे, मग तीनशे भागिले तेवीस, तीनशे भागिले तेवीस. मग आपला ऑप्शन बघा बरं आज कुठं आहे का, तेवीस पॉईंट मध्ये सॉल्व्ह करावाच लागणार. आपण म्हणणार तेवीस एक तेवीस, तीस मधून तेवीस गेले सात उरले, सत्तर झाले, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेरा पॉईंट दहा आले. जसं की सत्तर मधून एकोणसत्तर गेले एक उरला, पॉईंट दिला दहा झाले, डबल दहाला भाग जात नाही, तेवीस झिरो झिरो. मग आता पूर्ण सॉल्व्ह करायची गरज नाही, तेरा पॉईंट झिरो पुढं काहीतरी यायला पाहिजे, असं ऑप्शन, असं ऑप्शन फक्त एकच आहे, ऑप्शन क्रमांक दोन. आपलं उत्तर आलं तेरा पॉईंट झिरो चार. उत्तर आलं मित्रांनो आपलं तेरा पॉईंट झिरो चार. मग मला सांगा पूर्ण सॉल्व्ह करायची गरज नाही, तेरा नंतर पॉईंट झिरो बघितलं पुढं ऑटोमॅटिक आपल्याला जमून गेलं. आता ऑप्शन क्रमांक आपलं दोन. पुढचा प्रश्न डबल अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो, ए या व्यक्तीचे उत्पन्न बी व्यक्तीच्या उत्पन्नापेक्षा पन्नास टक्के कमी आहे. डबल ए आणि बी कोणाचे उत्पन्न कमी आहे? ए चे उत्पन्न बी पेक्षा कमी आहे. मग आपण म्हणणार ए चे उत्पन्न कमी, किती ना कमी? पन्नास टक्क्यांना. म्हणजे जर बी चे उत्पन्न शंभर असन तर ए चे उत्पन्न किती असणार? पन्नास. पन्नास टक्के कमी म्हणजे शंभर असन तर शंभरावर पन्नास कमी पन्नास असणार. मग आता विचारलं काय का बी चे उत्पन्न ए च्या उत्पन्नापेक्षा किती टक्के जास्त आहे? आपल्याला विचारलं जास्त टक्केवारी. मग जास्त टक्केवारी विचारली तर फरक भागिले कमी गुणिले शंभर करणार. मग फरक किती? तर सर फरक दोघांमध्ये पन्नासचा आहे.
कमी कोण आहे तर कमी पन्नास आहे. गुणिले किती करणार? गुणिले शंभर करणार. पन्नास पन्नास कटले, उत्तर आलं आपलं शंभर टक्के. मग बघा बरं शंभर टक्के ऑप्शन आहे का? ऑप्शन आहे, जे की आहे ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर आलं. फास्ट मध्ये समजत असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, ठीक आहे. पुढचा प्रश्न डबल धाराशिव पोलीस दोन हजार चोवीस चा काय म्हणणं आहे बघा. जर याचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या दहा टक्के जास्त आहे. डबल दोन व्यक्ती आपल्याकडे, ए आणि कोण आहे? बी. एच पगार जास्त आहे. मासिक वेतन म्हणजे काय? मासिक वेतन म्हणजे पगार मित्रांनो, ठीक आहे. मग याचा पगार जास्त आहे, किती ना जास्त? दहा टक्के ना जास्त. म्हणजे बीचा पगार जर शंभर रुपये असेल तर याचा पगार किती? एकशे दहा. क्लिअर? पुढचं मग बीचे मासिक वेतन एच्या मासिक वेतनाच्या किती टक्के कमी आहे? आपल्याला कमी टक्केवारी विचारली. जर कमी टक्केवारी विचारली असेल, आपल्याकडं सूत्र आहे. सूत्र असं आहे आपल्याकडं, फरक भागिले जास्त गुणिले शंभर. कमी विचारलं, फरक भागिले जास्त गुणिले शंभर. मग कमी टक्केवारी काढण्यासाठी फरक कितीचा? तर फरक दोघांमध्ये दहाचा आहे. कमी टक्केवारी मग भागाकारात जास्त येणार. जास्त कोण आहे? एकशे दहा गुणिले किती येणार? शंभर. मग झिरो झिरो काटला. मग मला सांगा शंभर भागिले अकरा, शंभर भागिले अकरा, अकरा नम नव्याण्णव, अकरा नम नव्याण्णव, शंभर मधून नव्याण्णव गेला एक उरला. मग नऊ पूर्णांक एक छेद अकरा टक्के काय असणार आपलं उत्तर असणार. मग आपण म्हणणार बीचा पगार ए पेक्षा नऊ पूर्णांक एक छेद अकरा टक्केनं कमी आहे, जे की आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर झालं. मग मला फास्टमध्ये सांगायचंय, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जिथनं पण व्हिडिओ बघत असाल तिथं मनातल्या मनात न बोलता एक बोलत चालायचंय, हो सर समजू राहिलं, चांगलं समजू राहिलं, ठीक आहे. पुढचं आता कमी टक्केवारी जास्त टक्केवारी वाला आपला टाईप कव्हर झाला. हे चांगले प्रश्न होते, याच्यापेक्षा सोपेच लेवलचे प्रश्न आहेत, याच्यापेक्षा अवघड प्रश्न अजून विचारलेले नाही, ठीक आहे. तुम्हाला हे जर समजलं असेल, सिंपल एवढा सूत्राचा वापर करा. सूत्राचा जर एवढाच वापर केला तुमचं उत्तर आरामशीर येऊन जातं, मोजून ते बी दहा ते पंधरा सेकंदातच. क्लिअर? पुढचा आता आपला तिसरा टाईप असणार मित्रांनो, टाईप थर्ड. टाईप थर्ड आपला असणार आहे क्रमागत वाढ किंवा घट होणे. क्रमागत वाढ किंवा घट होणे.
मग वाढ आणि घट म्हणजे काय? जसं की एक व्यक्ती आहे, त्याचा पगार शंभर रुपये, एक व्यक्ती आहे त्याचा पगार शंभर रुपये किंवा शंभर रुपये बी पगार देत नाही ते आपल्याला. एक व्यक्ती त्याचा पगार एक रुपये आहे, काहीतरी पगार असणार आहे. त्याचा पगार काय केला, त्या व्यक्तीचा पगार पहिला काय केला, दहा टक्केने वाढवला. पहिला काय केला, दहा टक्केने वाढवला. पुढच्या महिन्यात पुन्हा तो पगार काय केला, वीस टक्केने वाढवला. पुन्हा पगार वीस टक्केने वाढवला. ते आता विचारतात का ह्या पगारात एकूण किती टक्के वाढ झाली? काय विचारतील आपल्याला ते, पगारात एकूण किती टक्के वाढ झाली, किती टक्के वाढ झाली. या टाईपचे सोपे सोपे प्रश्न आपल्याला ते विचारतील. मग या टाईपचे सोपे सोपे जर प्रश्न आपल्याला त्यांनी विचारले तर आपल्याला एक काम करायचंय, सूत्र वापरायचं. एक सूत्र आपलं असणार आहे plus minus A plus minus B plus minus A गुणिले बी भागिले शंभर. Plus minus A plus minus B plus minus A गुणिले बी भागिले शंभर. डबल सूत्राचा वापर आपण कुठंच करणार नाही, डायरेक्ट किमतीचाच वापर करणार आहे, हे फक्त समजून घेण्यासाठी. मग सर हा जो प्लस आला हा प्लस कशासाठी? नेमके प्लस म्हणजे काय, मायनस म्हणजे काय, ए म्हणजे काय, बी म्हणजे काय, ते एकदा समजून सांगा. मग मी म्हणणार का हे जे प्लस चिन्ह आहे याचा अर्थ होतो वाढ, हे जे मायनस चिन्ह आहे याचा अर्थ होतो घट. याचा अर्थ काय होतो, घट. जसं की इथं दहा टक्के वाढ झाली, मग आपण म्हणणार याला प्लस ए. इथं वीस टक्के वाढ झाली, याला आपण म्हणणार प्लस बी. दोन किमती plus A plus B. Sir मग जर तीन किमती आल्यात काय करायचं सांगतो पुढं, तीन किमतीवरच सुद्धा आपण बघणार. ठीक आहे, पहिले दोन किमतीवाला समजून घेणार. मग आता एकदा समजून घ्या, जर त्यांनी आपल्याला सांगितलं का एक संख्या आहे, ती संख्या पहिले दहा टक्केनं वाढली, नंतर वीस टक्केनं वाढली, तर संख्या एकूण किती टक्केनं वाढली? मग मला फक्त एक सांगा, काही लोक याला बेसिक ना करतात. बेसिक ना कसं, शंभर किंवा हजार मानणार, आपण हजार मानणार. हजारात पहिले दहा टक्के वाढ झाली, हजारात पहिले दहा टक्के वाढ झाली, मग हजाराचं दहा टक्के किती, हजाराचं दहा टक्के शंभर. मग जर त्या व्यक्तीचा पगार पहिले हजार रुपये असन, हजाराचं दहा टक्के वाढलं म्हणजे हजारामागं शंभर वाढले का हो? हो सर, हजारामागं शंभर वाढले. मग हजार आणि शंभर किती झाले, हजार आणि शंभर अकराशे झाले. क्लिअर? आता पुढं पुन्हा अकराशे रुपये पगार झाल्याच्या नंतर पुन्हा कितीनं वाढला सर? पुन्हा वीस टक्केनं वाढला. मग वीस टक्के वाढला, मग आता मला सांगा बरं, वीस टक्के जर वाढला असन तर अकराशेचे वीस टक्के किती सर? अकराशेचे वीस टक्के दोनशे वीस, दोनशे वीस वाढले असणार. मग अकराशे आणि दोनशे वीस आपण म्हणणार तेराशे वीस. किती वाढले? तेराशे वीस वाढले. हजार मानल्यानं काय होतं, उत्तर पॉइंट मध्ये येत नाही मित्रांनो. ठीक आहे. मग आता पुढं जर समजा असं काही असन, हजार होते, हजाराचे किती झाले? तेराशे वीस. मग आपण म्हणणार एकूण तीनशे वीस रुपये एवढा पगार वाढला. किती रुपये पगार वाढला मित्रांनो? तीनशे वीस रुपये पगार वाढला. तीनशे वीस रुपये पगार कशावरती वाढला? तीनशे वीस रुपये पगार हा आपला हजार रुपयेवरती वाढला. मग अपूर्णांक झाला हा. हो सर, अपूर्णांक झाला. टक्केवारी काढायची आहे. मग टक्केवारी काढण्यासाठी आपण किती ना गुणतो? आपण शंभर ना गुणतो. मग गुणिले शंभर, मग दोन झिरो दोन झिरो कटले, हा झिरो हा झिरो काटला, आपलं उत्तर आलं बत्तीस टक्के. उत्तर किती आलं मित्रांनो आपलं? बत्तीस टक्के. पण हे कशानं होतं? हे एकदम बेसिक ना, क्लिअर आहे. आता आपण हेच बेसिक थोडंसं चांगल्या पद्धतीनं करणार. आपलं उत्तर तर येतंय, परंतु आपल्याला एवढ्या रांगोळ्या काढीत नाही बसायच्या. आपल्याला थोडंसं पद्धतशीर कमी वेळेत एक्झाम मध्ये कसं सॉल्व्ह करता येईल ती अप्रोच समजून घ्यायची. ठीक आहे. मग आता याला आपण काम करणार प्लस ए बी मेथड. कोणती मेथड? प्लस ए वाढ होतीये, जर वाढ होत असन आपण याला म्हणणार प्लस ए. कलर बदलून घेतो, कलरफुल जिंदगी वाटली पाहिजे. याला आपण याला प्लस ए मानलं कारण वाढ होती, याला आपण प्लस बी मानलं कारण वाढ होती. मग आपण आता सूत्र बघितलं का? आपलं सूत्र काय आहे? Plus A plus B plus A गुणिले बी भागिले शंभर. मग आता लक्ष द्या, आपण असं इथं मांडणी करतो मी याची. मग मांडणी करत असताना प्लस दहा प्लस वीस प्लस गुणिले प्लस प्लस होणार दहा गुणिले वीस भागिले किती? शंभर. दोन झिरो कटले, दहा अधिक वीस तीस अधिक एक गुणिले दोन दोन, तीस आणि दोन बत्तीस. मला फक्त एवढंच सांगा, बत्तीस प्लस आहे का मायनस आहे? तुम्ही म्हणशाल सर बत्तीस प्लस आहे. जर बत्तीस प्लस असन, प्लसचा अर्थ काय होतो सर? प्लसचा अर्थ होतो वाढ होणे. मग आपण म्हणणार एकूण बत्तीस टक्के वाढ झाली. अरे सर उत्तर फास्ट आलंय, बत्तीस टक्के काय झाली? वाढ. मग मित्रांनो आपण अशाच काही मेथड शिकणार आहे का ज्यांना उत्तर लवकर येईल, आपलं कमी वेळेत येईल. ठीक आहे. मग चला पहिला प्रश्न आपला याच्यावर, पहिला प्रश्न किधर गया प्रश्न?
ठीक आहे, पहिला प्रश्न येतोय आपला. ठीक आहे, चला. काय म्हणणे बघा, बसच्या तिकिटाचे दर वीस टक्केनं वाढले. वीस टक्क्यानं काय झाले? वाढले. सहा महिन्यानंतर पुन्हा तिकिटाच्या दरात दहा टक्के वाढ झाली. पहिले वीस टक्के वाढ झाली, पुन्हा दहा टक्के वाढ झाली, पुन्हा दहा टक्के वाढ झाली. काय विचारताय? मूळ दरात किती टक्के वाढ झाली? जो आपला मूळ दर होता त्या मूळ दरात किती टक्के वाढ झाली असं ते आपल्याला विचारताय. डबल गडचिरोली चालक दोन हजार चोवीस चा हा प्रश्न आहे आपला. मग आपण म्हणणार सर वाढ झाली, वाढ झाली म्हणजे आपण याला प्लस ए मानणार. हे दहा टक्के वाढ झाली याला आपण प्लस बी मानणार. मग आपल्याकडे सूत्र आहे plus A plus B plus A गुणिले बी भागिले शंभर. हळूहळू सूत्र आपल्याला लिहायचंच नाही, पॉईंट समजून घ्या. मग आता आपण मांडणी करणार वीस प्लस वीस प्लस दहा प्लस वीस गुणिले दहा भागिले शंभर. दोन झिरो आपले कटले, वीस अधिक दहा तीस अधिक दोन गुणिले एक दोन, मग आपण म्हणणार तीस आणि दोन बत्तीस. बत्तीस आपले प्लस मध्ये आले म्हणजे आपण म्हणणार बत्तीस टक्के एकूण वाढ झाली, जे की आपलं ऑप्शन असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. आपलं ऑप्शन काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन. चला मग मला फास्ट मध्ये सांगा, हा जो टाईप आहे हा टाईप तुम्हाला समजतोय का? ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न डबल मित्रांनो, एका वस्तूची किंमत सुरुवातीला वीस टक्केनं कमी केली. मग आता मला सांगा बरं, किंमत वाढली आपण प्लस ए घेत होतो, हो सर आपण प्लस ए घेत होतो, आता किंमत कमी झाली सर घट झाली, घट होण्यासाठी आपण मायनस घेतो, म्हणजे आपल्याला आता या वीसला वीस टक्के घट घ्यावा लागेल. वीस टक्के घट म्हणजे आपण याला मायनस ए म्हणणार. काय म्हणणार? मायनस ए. त्याच्यानंतर पुन्हा दहा टक्केनं कमी केली, पहिले वीस टक्क्यानं कमी झालं, पुन्हा दहा टक्क्यानं कमी झाला, दहा टक्क्यानं कमी होणं म्हणजे पुन्हा घट झाली आणि घटसाठी आपण मायनसचं चिन्ह घेतो, म्हणजे आपण याला मायनस बी म्हणणार. काय म्हणणार? मायनस बी. मग मला सांगा बरं, आपलं सूत्र आहे मायनस ए मायनस बी, गुणाकार करायचा आहे पुढं ए आणि बीचा, मग मायनस गुणिले मायनस काय होणार? प्लस ए गुणिले बी भागिले किती? शंभर. बस मायनस ए म्हणजे किती? वीस, मायनस वीस मायनस दहा प्लस वीस गुणिले दहा भागिले किती? शंभर. दोन झिरो कटले, मायनस वीस मायनस दहा मायनस तीस मध्ये प्लसचं चिन्ह, बे एक बे, मायनस तीस प्लस दोन आपण म्हणणार मायनस अठ्ठावीस. मायनस किती? अठ्ठावीस. आता हे जे मायनसचं चिन्ह आलं याचा अर्थ असा होतो का एकूण अठ्ठावीस टक्के घट होऊ राहिली. मायनस अठ्ठावीस आलं याचा अर्थ होतो का अठ्ठावीस टक्के घट होतीये. मग आपण म्हणणार का याचा अर्थ घट आहे.
मग बघा बरं अठ्ठावीस टक्के. सर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अठ्ठावीस टक्के. जर हे समजलं असेल तर पुढचा प्रश्न घ्यायचा का? पुढचा प्रश्न घ्यायचा का? ठीक आहे, पुढचा प्रश्न घेणारच आहे. आता डबल काय म्हणणं आहे बघा. मग एका शर्टची छापील किंमत साडेसातशे रुपये आहे. छापील किंमत किती आहे? साडेसातशे रुपये. छापील किमतीवर प्रथम पंधरा टक्के सूट दिली, पंधरा टक्के सूट दिली. मग आता मला सांगा बरं, सूट म्हणजे नेमके काय? सूट म्हणजे नेमके काय? जसं की एखादी वस्तू आहे, ती वस्तू शंभर रुपयाची. वस्तू किती रुपयाची? शंभर रुपयाची. मी म्हणलो तुम्हाला मित्रांनो ही वस्तू शंभर रुपयाची, पण पुन्हा वाटलं यार तुम्ही आपले माणसं आहे. मी तुम्हाला म्हणलो मित्रांनो शंभर रुपयाची वस्तू माग दहा रुपये सूट तुम्हाला, दहा रुपये काय तुम्हाला सूट. तुम्ही आपले माणसं आहे, तुम्हाला दहा दहा रुपये सूट. मग मला सांगा बरं, शंभर रुपयावर जर मी तुम्हाला दहा रुपये सूट दिली म्हणजे मी तुमच्यासाठी दहा रुपये कमी केले का? हो, दहा रुपये कमी केले सर. मग शंभर रुपयाच्या वस्तूवर दहा रुपये सूट दिली तर किती रुपये? नव्वद रुपये द्यावे लागणार. म्हणजे थोडक्यात सूटचा अर्थ हाच होतो का घट करणे. काय करणे? घट करणे. जी पण किंमत होती त्या किमतीत घट करणे, हा अर्थ होतो सूटचा. पॉइंट क्लिअर? हो सर, पॉइंट क्लिअर, आम्हाला काहीच अडचण नाही सर. मग पंधरा टक्के सूट, मग पंधरा टक्के सूट म्हणजे पंधरा टक्के घट करणे. त्याच्यानंतर शेकडा दहा टक्के काय म्हणणं आहे, दहा टक्के सूट. ठीक आहे, डबल दहा टक्के असे क्रमानं दोन सूट दिल्या. क्रमानं काय केलं मित्रांनो, त्यांनी दोन सूट दिल्या. डबल पहिले पंधरा टक्के सूट दिली, नंतर दहा टक्के सूट दिली. म्हणजे एक संख्या होती ती पहिले पंधरा टक्क्यानं कमी केली, पुन्हा ती दहा टक्क्यानं कमी केली. मग मला फक्त एक सांगा, पंधरा टक्के दहा टक्के सूट म्हणजे मायनस, मायनस पंधरा मायनस दहा मायनस मायनस प्लस पंधरा गुणिले दहा भागिले किती? शंभर. झिरो झिरो काटला, पंधरा भागिले दहा याचं उत्तर येणार आहे दीड. मग मायनस पंधरा मायनस दहा मायनस पंचवीस अधिक पंधरा भागिले दहा म्हणजे दीड. मग आपण म्हणणार पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस मधून बी अर्धा गेला साडे तेवीस. मग आपण म्हणणार साडे तेवीस टक्के एकूण काय झाली? घट झाली. साडे तेवीस एकूण काय झाली? घट झाली. मग मला फक्त एक सांगा, फक्त एक सांगा, त्यांना जर विचारलं असतं किती टक्के सूट भेटली, आपण म्हणलो असतो साडे तेवीस टक्के सूट भेटली. काय म्हणलो असतो आपण? साडे तेवीस टक्के सूट भेटली. बोला इथपर्यंत काही अडचण? सर काहीच अडचण नाही, आम्हाला समजलं हे का साडे तेवीस टक्के सूट कशी भेटली. आता त्यांना आपल्या टक्केवारीत विचारलं का? नाही. त्यांना काय विचारलं? शर्टाच्या विक्रीची अंतिम किंमत किती?
किंमत विचारली, मग आपल्याला किंमत काढणे. मग मला सांगा बरं, शर्टची पहिली काहीतरी किंमत असणार आहे. हो सर, पहिले काहीतरी किंमत असणार आहे. आपण त्याला शंभर टक्के मानलं. किती मानलं? शंभर टक्के. म्हणजे शर्ट पहिला शंभर टक्के एवढ्या रुपयाचा होता, साडे तेवीस टक्के घट केली. मग मला सांगा बरं, शंभर मधून साडे तेवीस जर आपण वजा केले तर किती येईल बरं? शंभर मधून चोवीस गेले, आपण म्हणणार शहात्तर, बरोबर. मग शहात्तर पॉईंट पाच टक्के, शहात्तर पॉईंट पाच टक्के एवढी किंमत काय करावं लागणार आपल्याला आता? द्यावी लागणार. एवढी किंमत आपल्याला काय करावी लागणार? द्यावी लागणार. मग मला सांगा, शर्टची किंमत किती रुपये होती? साडेसातशे रुपये. म्हणजे शंभर टक्केची किंमत साडेसातशे रुपये असन तर शहात्तर पॉईंट पाच टक्केची किंमत किती असं आपल्याला त्यांना विचारलं, बरोबर आहे? हो सर, असंच विचारलं. मग सातशे पन्नास ही शंभरची किंमत आहे, आपल्याला सांगायचंय कोणाची? शहात्तर पॉईंट पाच ची. मग मला पटकन सांगा, झिरो झिरो कटला, ठीक आहे. आता बाकाशन जाईन, I think याला असंच ठेवा का, पंच्याहत्तर गुणिले शहात्तर पॉईंट पाच करायचंय भागिले दहा करायचंय. मग पंच्याहत्तर गुणिले शहात्तर पॉईंट पाच भागिले दहा, आणखीन सोपं देऊ, सोड सोपं जाईन आणखीन. पाच ना भाग देऊ, पाच दोन्ही दहा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. मग पंधरा जर आपण याला गुणलं, पंधरा पाचशे पंच्याहत्तरशी पाच, हातच्याला आले सात, पंधरा सक नव्वद, नव्वद आणि सात सत्त्याण्णव, हातच्याला आले नऊ, पंधरा साते एकशे पाच, एकशे पाच अधिक नऊ एकशे चौदा, एकशे चौदा, एक अंक सोडून पॉईंट आहे, पॉईंट, आणि भागाकारात किती आहेत? दोन. मग आता दोन ना भाग द्या. मग आपण म्हणणार दोन ना जर भाग दिला, बे पंचे दहा, एक उरला, बे साती चौदा, सात ए बे त्रिक सहा, पॉईंट दिला एक झाला, पंधरा झाले. मग आपण म्हणणार बे साती चौदा, एक उरला, दहा झाले, बे पंचे दहा, बे पंचे किती? दहा. जसं की अकराला दोन ना भाग दिला, बे पंचे दहा, एक उरला, पुढं चार होते, चौदा झाले, बे साती चौदा, पुढं सात ए बेत्रिक सहा, एक पुढं गेला, पुढं पंधरा होते, पाच होते, पंधरा झाले, बे साती चौदा आणि बे पंचे दहा. मग पाचशे त्र्याहत्तर पॉईंट, पाचशे त्र्याहत्तर पॉईंट एकच होतं, पाचशे त्र्याहत्तर पॉईंट डबल. पूर्ण सॉल्व करायची गरजच नव्हती याला, पूर्ण सॉल्व करायची गरजच नव्हती. जर समजा आपण फक्त अकरा सत्तेचाळीस पॉईंट पाच भागिले दोन. पहिल्या दोन अंकालोक जरी केला असताना उत्तर भेटत होतं. जसं की बे पंचे दहा, एक उरला, बे साती चौदा, सत्तावन्न पासून सुरुवात फक्त एवढ्याच एकाची होती, जे की आपलं ऑप्शन क्रमांक दोन होतं. पुढं सॉल्व्ह करायची गरजच नाही. चला मग मला सांगा फक्त पॉईंट क्लिअर का तुम्हाला? ही जी कन्सेप्ट सांगतोय ही कन्सेप्ट समजली का? ठीक आहे, जर समजले असेल कमेंट सेक्शन मध्ये यस लिहायचंय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. डबल, भूषणला दरवर्षी दहा टक्के पगारवाढ मिळते. त्याचा पगार दोन हजार चोवीस मध्ये वीस हजार रुपये होता, तर दोन हजार पंचवीस मध्ये पगार किती? डबल चिल्लर लेवलचा प्रश्न, एकदम सोपा प्रश्न. ठीक आहे, चला लक्ष द्या समोर याचा. नाही, हा सोपा प्रश्न तुम्ही मला सॉल्व्ह करणार नाही आपण. हा प्रश्न तुम्ही मला याचं आन्सर कमेंट सेक्शन मध्ये सांगशाल. याचं उत्तर तुम्ही मला काय करशाल, कमेंट सेक्शन मध्ये सांगशाल. याचं उत्तर नेमके किती येणार? प्रश्न ध्यानात ठेवा, दहा टक्के पगारवाढ मिळते, दोन हजार चोवीस मध्ये वीस हजार पगार होता, पंचवीस मध्ये किती? कमेंट सेक्शन मध्ये मला उत्तर हवंय. ठीक आहे, पुढचा प्रश्न. डबल, एका वस्तूच्या किमतीमध्ये पहिले तीस टक्क्यानं घट केली, म्हणजे तीस टक्के किंमत कमी झाली. तीस टक्के किंमत काय झाली? कमी झाली. आणि नवीन किमतीवर दहा टक्क्यांनी वाढ केली. दहा टक्क्यांनी काय केली? वाढ केली. सुरुवातीला जी किंमत होती त्यापेक्षा शेवटी किती घट किंवा वाढ झाली, किती टक्के वाढ झाली किंवा किती टक्के घट झाली असं आपल्याला त्यांनी विचारलं. मग घट झाली म्हणजे मायनस तीस, वाढ झाली म्हणजे प्लस दहा, मायनस गुणिले प्लस मायनस तीस गुणिले दहा भागिले किती? शंभर, दोन झिरो कटले. मग मायनस तीस प्लस दहा मायनस वीस, तीन एक तीन मायनस तीन, मग मायनस वीस मायनस तीन मायनस तेवीस. डबल, बारीक बारीक पोराला पण माहिती आहे मायनसचा अर्थ घट होतो, म्हणजे आपण म्हणणार का तेवीस टक्के घट झाली, जे की ऑप्शन पाहिजे आपलं ऑप्शन क्रमांक दोन, तेवीस टक्के आपली घट झाली. बोला क्लिअर का? पुढचा प्रश्न मित्रांनो होमवर्कसाठी तुम्हाला. अच्छा, पुढे प्रश्नच नाही राहिला, प्रश्न असणार, मी तुम्हाला प्रश्न सांगतो, होमवर्कसाठी प्रश्न असणार तुम्हाला, तो होमवर्कसाठी प्रश्न असणार, एकूण दोन प्रश्न असणार. पहिला प्रश्न आपला का किंमत पहिले पंचवीस टक्क्यांना वाढली, पुन्हा पंचवीस टक्क्यांना वाढली, तर एकूण किती टक्के बदल झाला, एकूण किती टक्के वाढ झाली, एकूण किती टक्के वाढ झाली. ऑप्शन ऑप्शन मी देत नाही, सॉल्व्ह करून सांगायचं. दोन नंबरचा प्रश्न, एका संख्येत पंचवीस टक्के घट झाली, पुन्हा दहा टक्के वाढ झाली, तर एकूण बदल किती, एकूण किती टक्के बदल झाला, एकूण किती टक्के बदल होईल? दोन प्रश्न आहे आणि तो मागचा एक प्रश्न, तीन, असे तीन प्रश्नांचं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये द्यायचंय. ठीक आहे, तुमच्या जेवढ्या जास्तीत जास्त कमेंट येतील मित्रांनो तेवढा जास्त मला समजेल का नेमके आपल्याला आणखीन कुठं काम करायचंय. ठीक आहे, त्यामुळं बोलत चला. तुमचे जे बी प्रश्न असतील ते प्रश्न कमेंट सेक्शनच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे मला समजेल का नेमके आपल्याला कोणकोणत्या टाईपवरती कोणकोणत्या टॉपिकवरती जास्त काम करायचंय. तुम्ही मला टाईप सांगा, चला टाईपचे प्रश्न आपल्याला जास्त वेळ घ्यायचे, आपण त्याच्यावर आणखीन चांगले प्रश्न घेऊ. पोलीस भरतीचे सर आणखीन आणखीन हायर लेवल आपण एम पी एस सीचे सुद्धा काही प्रश्न आपण ऍड करू हवं तर, परंतु डबल अभ्यासात कंटेंटमध्ये अजिबात कमतरता जाणवली नाही पाहिजे. प्रॅक्टिस धमाकेदार करायची आपल्याला. मग जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ध्यानात ठेवा मित्रांनो, प्रत्येकानं लाईक करायचंय, तुमच्या जास्तीत जास्त कमेंट माझ्यापर्यंत आल्या पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय. ही जी पी वाय क्यू सिरीज आहे, पुढे आपण एक रिव्हिजन सिरीज स्टार्ट करणार आहे. पूर्ण जेवढं शेकडेवारी आहे सगळ्या दमदार प्रश्नामध्ये आपण रिव्हिजन घेणार. जेवढं बी चक्रवाढ व्याज आहे सगळं चक्रवाढ व्याज एक पन्नास साठ प्रश्न अडीच तीन तासाचं मॅरेथॉन राहील, त्याच्यामध्ये सगळं कव्हर. ठीक आहे, अशा आपण रिव्हिजन सेशन घेऊ. पण ध्यानात ठेवा, कमेंट सेक्शन मला तगड्या पाहिजे, तुमचे कडनं मला तो रिस्पॉन्स पाहिजे, कारण रिस्पॉन्स भेटला तरच सुरू होणार. ठीक आहे, पुढचा ही जो व्हिडिओ आहे हा मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, चला इथं थांबून घेऊ मित्रांनो, बाकी आपण पुढच्या पार्टमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद.